मी, माझी पत्नी मतदान झाल्यानंतर आमचा चॅनलने इंटरव्ह्यू घेतला आणि तो नेहमीचे प्रश्न आहेत. जवळजवळ गेले वीस दिवस निवडणूक ह्या प्रचार कार्याच्या दरम्यान मला तोच प्रश्न सगळीकडे की तुमचं कोणाला पाठिंबा, कारण अमोल लढत होता, माझ्या पक्षाचे रवींद्र वायकर लढत होते. तर मी म्हटलं रवींद्र वायकरच्या बाजूने अमोलच्या विरोधात. रवींद्र वायकरच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी जेवढ्या सभा झाल्या, कार्यालयाचं उद्घाटन झालं, नॉमिनेशन फाईल झालं, सर्व पक्षीय साडेतीन चार हजार लोकांचा मेळावा झाला, समन्वय समितीची मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत फार मोठी सभा झाली, सगळ्याला मी उपस्थित होतो. आता हे सगळं झाल्यानंतर मला कोल्हापूर, नाशिक अशा तऱ्हेचं त्या ठिकाणी जाऊन शिवसेना उमेदवारांसाठी प्रचारासाठी पाठवलं, तिथे जाऊन आलो, पुन्हा आलो मी. आल्या आल्यानंतर तिथे काय कुठे प्रश्न नव्हता त्यांच्या विरोधात, माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात. आता आमच्या माझ्याकडून किंवा माझ्या पत्नीच्याकडून, पत्नी म्हणजे एक गृह घरगुती अशा तऱ्हेचं तिचं हे आहे, राजकारणाशी काय संबंध नाही. तिला विचारलं, तिने भाबडेपणाने त्या काय गोष्टी सांगितल्या, त्याचा गैरसमज पसरवला गेला, विपर्यास केला गेला मीडियामधून, कळलं की नाही. फार मोठं त्रासदायक, म्हणजे आम्हाला फार मानसिक त्रास होतो याचा. पण असंही म्हणालो मी त्यावेळेला की बुवा असा प्रसंग जो आहे राजकीय जीवनामध्ये कोणाच्या राजकीय जीवनामध्ये येऊ नये, कारण मी एका पक्षाशी निष्ठेने काम करतो, या पक्षाच्या विरोधात माझा मुलगा उमेदवार म्हणून आहे, कळले की नाही. तर माझ्यावरती हा जो प्रसंग आलेला आहे आणि पुन्हा कुटुंबाचा विषय जो काय पत्नीने सांगितला किंवा खरी गोष्ट आहे की ज्यावेळेला मी प्रवेश घेतला दीड वर्षापूर्वी तेव्हा अमोलपासून सर्वजण सांगत होते की तुम्ही पक्ष सोडू नका, इथेच राहा, आणि त्यांचं मत मांडलं, मी काय ऐकलं नाही आणि मी गेलो. आता मी गेलो त्याची कारणच देखील मी अनेक वेळेला सांगितली, का ईडीचं कारण नाही का खोक्याचं कारण नाही. मला ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेनी उठाव केला, संपूर्ण जीव धोक्यात घातला, चाळीस आमदारांना एकत्र आणलं, शिवसेनेचा विचार जो आहे हाच घेऊन आम्ही पुढे जात आहोत, हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, आक्रमकता, गोरगरीब पददलितांना बळ देऊन त्यांना मदत करणं आणि आमचा जो पक्ष आहे, जो आमच्या मनात कोरलेला आहे, तो कुठेतरी भलतीकडे भरकटत चाललेला होता आणि ते भविष्यामध्ये तो प्रवास धोकादायक होता. या उद्देशाने मी एकनाथ शिंदेकडे गेलो आणि मला खात्री आहे किंवा ज्या पद्धतीने ते सरकार चालवत आहेत, ज्या पद्धतीने जनतेशी संवाद साधत आहेत, त्यामुळे त्यांच्या मागे बळ शिवसेनेचं उभं राहील अशा तऱ्हेची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. पण ह्याचा अर्थ असा नाही की त्या पक्षद्रोह केला आहे, पक्षाला बदनाम केलेलं आहे. पण आता शिशिर शिंदेंनी पत्र दिलं, पण ह्यांना हकालपट्टी करा. शिशिर शिंदेचं आणि माझं सुद्धा आता ह्याच्यावरती चॅनलवरती चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये आम्ही बोललो एकमेकांशी, जनतेने ऐकलं असेल. त्यांनी त्याची भावना, तो एक जुना सहकारी माझा, एक ध्येयवादी असा शिवसैनिक, कळलं की नाही, कुठलाही छुपा अजेंडा घेऊन तो इथे आलेला नाही. जो विचार घेऊन मी आलो त्याच पद्धतीने विचार करून तोही आलेला आहे, कळलं की नाही. आणि तो तसा सेन्सिटिव्ह आहे, त्यांनी त्याचा अर्थ असा लावला, माझ्या वक्तव्यामुळे किंवा पत्नीच्या वक्तव्यामुळे पक्ष बदनाम होईल आणि अशा व्यक्तीला तुम्ही पक्षातून काढून टाका. त्यांनी सरळ मागणी केली. त्यांनी काय असं छुपं कुठे जाऊन कळ लावतात तसं काही केलेलं नाही त्यांनी. तो माझा स्पर्धक पण नाही, आम्ही एकमेकांना पुष्कळ मानतो आम्ही, कळले की नाही. तो हा सगळा विपर्यास झालेला आहे आणि त्यामुळे फार मोठा या निवडणुकीमध्ये मला मानसिक त्रास झाला आणि जे काय पक्षाच्या साठी करायला पाहिजे होतं ते मी प्रामाणिकपणे आमच्या उमेदवारासाठी केलं आणि एवढं सगळं झा करून झाल्यानंतर आज तुमच्या माध्यमातून पुन्हा मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी